दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज Nashik येथे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या तिसव्या दीक्षांत समारंभात एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे अठरा विद्यार्थ्यांना विविध पदव्या प्रदान करण्यात आल्या, ज्यामध्ये एकशे पंच्याण्णव विद्यार्थी साठ वर्षांवरील होते, तर तेहतीस विद्यार्थी कारागृहात शिक्षा भोगत असतानाही शिक्षण घेत होते. या दीक्षांत समारंभाच्या माध्यमातून विद्यापीठाने विविध क्षेत्रातील तरुणांना आणि विद्यार्थ्यांना यशाचा मार्ग दाखविण्याचा संकल्प केला आहे. या कार्यक्रमात राज्यपाल तथा कुलपती सी पी राधाकृष्णन यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक आकांक्षा पूर्ण करण्यासाठी विद्यापीठाने नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम निश्चित करावे असे आवाहन केले. त्यांनी विशेषतः आर्थिक दुर्बल घटकातील पात्र तरुणांना उच्च शिक्षणाच्या प्रवाहात समाविष्ट करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. राज्यपाल राधाकृष्णन यांनी जोर देऊन सांगितले की आज जगातील प्रगत देश कौशल्यसंपन्न मनुष्यबळाची मागणी करत आहे. यासाठी विविध परदेशी भाषांचे अभ्यासक्रम सुरू करण्याचा विचार विद्यापीठाने करावा. देशातील शैक्षणिक प्रणाली लवकरच परीक्षा केंद्रित मॉडेलकडून परिणाम आधारित मॉडेलकडे संक्रमण करणार आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. डॉक्टर कोळसकर यांनी तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे शिक्षण आणि समाजव्यवस्थेवर होत असलेल्या प्रभावांवर भाष्य केले. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ग्रामीण भागात नवी कौशल्ये आणि संधी निर्माण होत असल्याचंही त्यांनी सांगितलं. विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे यांनी सांगितले की विद्यापीठ नक्षलग्रस्त आणि आदिवासी भागातील नागरिकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी कार्यरत आहे. डिजिटल विद्यापीठाच्या दिशेनेही विद्यापीठ प्रयत्नशील आहे. या दीक्षांत सोहळ्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर अशोक कोळसकर, विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे, बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे, कुलगुरू डॉक्टर जोगेंद्रसिंग बिसेन, परीक्षा नियंत्रक भटू प्रसाद पाटील आणि कुलसचिव दिलीप बरड यांच्यासह विविध विद्याशाखांचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.